नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी अगदी झटपट अशी तयार होणारी फरसबीची भाजी बनवणार आहे. टिफिनसाठी तर सकाळच्या घाई गडबडीत अगदी झटपट अशी ही भाजी तयार होते आणि चपाती भाकरीसोबत खायला मस्त अशी लागते. तर तुम्हाला जर ही फरसबी किंवा बीन्सची भाजी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. तर फरसबीची भाजी करण्यासाठी इथं मी पाव किलो फरसबीच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता पुढचा आणि पाठीमागचा देठ चाकून कापून टाकू आणि अशा पद्धतीने बघू शकताय फरसबी चिरून घेऊ. तुम्हाला लहान मोठी जशी फरसबी चिरायची आहे त्यानुसार चिरू शकता. तर इथं मी फरसबीच्या शेंगा चिरून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर भाजीमध्ये घालण्यासाठी एक मीडियम आकाराचा बटाटा घेतलेला आहे साल काढून चिरून. तर बटाट्याचे लहानच तुकडे केलेले आहेत, म्हणजे भाजीसोबत तो पटकन शिजला जातो. आता आपण भाजी फोडणीला घालू. त्यासाठी कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर थोडी मोहरी आणि थोडं जिरं घालू. जिरं मोहरी चांगली तडतडल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा घालू बारीक चिरलेला आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. कांदा थोडा जास्त घालायचा भाजीमध्ये, म्हणजे मस्त भाजी चवीला लागते. कांदा आपण परतून घेतलेला आहे अगदी मऊसर होई तोपर्यंत. आता यामध्ये अर्धा टोमॅटो घालू बारीक चिरलेला आणि टोमॅटो थोडा मऊसर असा परतून घेऊ. टोमॅटो घातल्यामुळे मस्त भाजी चटपटीत अशी लागते, त्यामुळं टोमॅटो नक्की घाला. तर कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा मी थोडा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालू. हळद तेलामध्ये परतून घेऊ. हळद परतून झाल्यानंतर यामध्ये चिरलेली फरसबी घालू, त्याचबरोबर बटाट्याचे तुकडे घालू आणि फरसबी आणि बटाटा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. एक 2 मिनिटासाठी या फरसबीच्या शेंगा तेलामध्ये चांगल्या चटचटीत अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर मस्त असं बटाटा आणि फरसबीच्या शेंगा आपण तेलामध्ये चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये लाल तिखट घालू. इथं मी 2 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आवडीनुसार कोणतंही लाल तिखट घालू शकता आणि कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा पावडर, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता लाल तिखट आपण भाजीमध्ये चांगलं परतून घेऊ. तर बारीक गॅस करून लाल तिखट मी चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालू भाजी शिजण्यापुरतं. तर ही भाजी मी सुकी बनवणार आहे, त्यामुळं भाजी बुडेल इतपत पाणी घातलेलं आहे.
चांगलं मिक्स करून घेऊ आता आणि गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू आणि मऊसर अशी भाजी आपण शिजवून घेऊ. सुरुवातीला तेलामध्ये फरसबीच्या शेंगा आणि बटाटा आपण चांगला परतून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकताय मस्त अशी चटपटीत फरसबीची भाजी तयार झालेली आहे. फरसबीच्या शेंगांसोबत बटाटासुद्धा मऊसर असा शिजलेला आहे. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि भाजीमध्ये मिक्स करून घेऊ. चपाती भाकरीसोबत खायला ही भाजी मस्त अशी लागते आणि अगदी कमी मसाल्यामध्ये झटपट अशी तयार होते. सकाळच्या घाई गडबडीत किंवा रात्रीचं जेवण असो, ही भाजी एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला जर ही फरसबीची भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.